आटपाडी तहसील कार्यालयात आज मंगळवारी कामकाजाच्या दिवशी धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. दूरदूरच्या गावातून विविध कामासाठी आलेल्या नागरिकांना तहसील कार्यालयात प्रचंड गैरसोयींना सामोरे जावे लागले, कारण कार्यालयात एक शिपाई वगळता सर्वच टेबल रिकामे आणि संपूर्ण कार्यालयात शुकशुकाट. नेमकं काय घडलं पाहूया. आज मंगळवार, सरकारी कार्यालयाचा नियमित कामकाजाचा दिवस. मात्र आटपाडी तहसील कार्यालयात आज जे चित्र पाहायला मिळालं ते अत्यंत धक्कादायक होतं. आटपाडी तालुक्यातील विविध गावातून दूरवरून आलेले नागरिक उत्पन्नाचा दाखला, जात प्रमाणपत्र, फेरफार, महसूल संबंधित कामासाठी सकाळपासूनच तहसील कार्यालयात हजर होते. मात्र कार्यालयात एक शिपाई वगळता एकही कर्मचारी, एकही अधिकारी आपल्या टेबलावर उपस्थित नव्हता. संपूर्ण तहसील कार्यालयात फक्त शुकशुकाट आणि संभ्रमात पडलेले सामान्य नागरिक. नागरिकांनी विचारणा करण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणालाही काहीच माहिती नव्हती. तहसीलदारांशी मोबाईलवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण फोन उचलण्यात आला नाही. प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी प्रत्यक्ष तहसील कार्यालयात जाऊन पाहणी केली असता तेच चित्र समोर आलं. पूर्णपणे बंद सुदृश्य कार्यालय. किती वेळ झाला येऊन तुम्हाला? कोण आहे का इथं? घेतात का नाही तुमचं काय कागद आहे ते तुमचे कोण घेतंय का नाही? कोण सांगितलं?
संजय गांधी म्हणे यांचं काम होतं.
हां हां मग चाला येत नाही तरी सुद्धा तुम्ही इथं आलाय, पण तुमचं काम नाही झालं.
होय. बसले सकाळ. नाही.
मी करगणे गावातून आलेलो आहे. तहसीलदार कार्यालय आटपाडी या ठिकाणी मी आलतो माझ्या जमिनीचा नकाशा काढायसाठी, पण आज या ठिकाणी कोणी नाही. लोक आता माझ्या समोरून आले आणि कित्येक माघार गेले, कारण इथं संप आहे, एकही अधिकारी नाही, कोणीच नाही. म्हणजे लोकांची कामं कशी होणार आज? म्हणजे लोक भरपूर इथे आले. आता या आजी पण समोर बसले तिथं या ठिकाणी, म्हणजे बऱ्याच लोकांची या ठिकाणी काम आहेत, पण इथं संप असल्यामुळे आज सगळेच बंद आहे, कोणी अधिकारी नाही, कोणी नाही. आता आम्ही येऊन आणि मला नकाशा काढायचा आहे, पण मला ते येऊन परत जावं लागणार आहे आणि यांचा संप कधी मिटतोय काय माहित नाही. आणि
कुठून आलं तुम्ही?
निंबोडे.
काय काम होतं?
ते ह्याच्या महसूल खात्यात भेटायचं होतं साहेब.
कोण भेटलं का तुम्हाला?
नाही, कोण नाही.
मग काय तुमचं आता म्हणणं काय आहे?
आता म्हणणं काय, आता अचानक असं केलंय म्हणजे काय द्या, आम्हाला माहितीच नाही ना हे, नाही तर आलं नसतं ना आज. नाही.
आज प्रोग्राम टाइम आहे, आज कामाचा दिवस आहे.
कामाचं.
बरोबर आहे.
आज आलो नसतं ना, माहिती असतं जर आम्हाला.
माझे तहसीलदार ऑफिसमध्ये काम होते, त्या कामासाठी मी आलो होतो, पण इथं आत गेल्यानंतर मला माहीत झालं की आज संप आहे. त्यामुळं माझाच काय विषय, सगळ्या लोकांचा बराचसा त्रास होतो या गोष्टीचा. आणि हे कशासाठी बंद केलंय हे आम्हाला काय माहीत नाही, पण जर त्यांना गरज नसेल कामाची वगैरे तर राजीनामा देऊन घरी बसलेलं खूप चांगलं.
काय त्याच्या ठिकाणी त्यांना काम करायची गरज नसेल तर दुसरी तर अधिकारी नेमली जातील ना.
माहिती घेतली असता समोर आलेली बाब अधिकच गंभीर आहे. एका महसूल अधिकाऱ्यावर करण्यात आलेल्या कारवाईच्या निषेधार्थ महसूल कर्मचाऱ्यांनी काम बंद ठेवल्याची माहिती समोर आली आहे. मात्र ज्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली आहे त्याला कायदेशीर मार्गाने अपील करण्याची पूर्ण प्रक्रिया उपलब्ध आहे. असं असतानाही सामान्य नागरिकांना वेठीस धरून प्रशासनावर दबाव टाकण्याचा हा प्रयत्न आहे का, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे.
जे काही अधिकारी आहेत, तहसीलदार असतील, सर्कल असतील, ज्यांच्यावरती कारवाई झालेली आहे त्यांच्यावरती कारवाई वरिष्ठांनी केली असताना त्यांच्या समर्थनार्थ जे काही महाराष्ट्रातील महसूल डिपार्टमेंटमधील ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी त्यांना सपोर्ट केलेला आहे, मला वाटतं तेही दोषी आहेत. एका आरोपी अधिकाऱ्यांना त्यांचं समर्थन करणं, त्यांना पाठीशी घालणं म्हणजे हे पण अधिकारी त्याच्यामध्ये सामील आहेत काय ती चौकशी केली पाहिजे आणि ह्यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. मग तुम्ही पण अपील का करत नाही? मग तुम्ही जो आता हा खटाटोप ठोकलेला आहे, जो संप केलेला आहे, हा सुद्धा बेकायदेशीर आहे. नागरिकांना या ठिकाणी बिनाकामाचं वेठीस धरण्याचं हे जे काही शासकीय अधिकारी आहेत त्यांना जो काही पगार आहे हा पगार जनतेच्या कामासाठी यांना पगार दिला जातोय. आज जे काही जनतेचं नुकसान होणार आहे शासकीय कामकाजाचं, त्याचं नुकसान भरपाई कोण देणार? त्यामुळे जे काही असे कर्मचारी आणि अधिकारी जे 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 कोणी संपात आहे त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करा, अशी या ठिकाणी मी बहुजन समाज पार्टीच्या वतीने मागणी करत आहे.
जर एका अधिकाऱ्याच्या समर्थनार्थ संपूर्ण कर्मचारी वर्ग काम बंद ठेवत असेल तर अशावेळी सर्व संबंधितांवरही जबाबदारी निश्चित केली जाणार का, हा प्रश्न आता आटपाडीतील सामान्य नागरिक विचारत आहेत.
आलाय हा, कुठल्या?
तहसील कार्यालयामध्ये, तहसील कार्यालय कोण आहे का तिथे? हेल्पाटा झाला तुमचा. कोणचं गाव?
अच्छा, तुम्ही मावशी?
सामान्य नागरिकांच्या कामासाठी असलेली शासकीय यंत्रणा जर अशा प्रकारे ठप्प होत असेल तर प्रशासनाचा अर्थ काय? या प्रकरणी जिल्हा प्रशासन आणि महसूल विभाग काय भूमिका घेतो याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.